नमस्कार मी अनिल तिवारी महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो माझ्या गरीबाच्या लेकराचं मला आविष्याचं कल्याण करून मुंबईला चला पूर्ण तुम सर मी आहे तोपर्यंत माझ्या समाजाच्या लेकराला आरक्षण दिलेलं मला बघायचं माग तुम्ही हटवू नका कोणी माग सरकू नका अशी संधी पुन्हा सोडू नका हे मी तुम्हाला सांगितलं होतं तुम्ही आत्ता साथ दिली पण माझ्या समाजाच्या बाळाचं मी आयुष्याचं कल्याण करू शकतो आणि तुम्ही मुंबईला साथ दिली आणि पंच्याहत्तर वर्षात लढाईची डेली मराठ्यांनी घेऊन मराठ्यांनी <प्थाँगे> आता मला चिंता नाही मी आता थोड्या दिवसाचा पाहुणा असो किंवा काही दिवसाचा मला त्याची चिंता राहील नाही आता कारण जे जीवनात येऊन देऊ शिप्त करायचं होतं ते मी केलंय अजून पहिली होती मी दोन तीन घेतो तरी तर माझी करतो माझी करतो म्हटली मराठा समाज को तो होरपळत होता तो होरपळताना बघवत नव्हता मी कधी ओके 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 करतो नाटक केलं नाही मी कधी समाजाला फोटो बोल हा एक एक ओके चालते काही एखाद्या शेफ तो पावलं माग थोड सेफल असे ओके चालतं एखाद्या अगदी चूक झाली पण ओके चालते पण मला दिसत होतं ओके होत सम्राटले तडफडत लेखीवाडी त्या मोठे करायचं असते तर शेती बरोबर त्याला आधार देणं गरजेचं आरक्षणाचा माझ्या समाजाचा हट्ट होता इच्छा होती त्याच्या लेकरा बाळाला नोकरी पासून शिक्षणापासून लाभ राहायला लागवत त्याने केलेला कष्ट त्याच्या डोळ्यात देखता या सहा करोड मला लेकर लेकर सुखी समाधानी राहावे कधी <प्थाँगा> शांत बसलो नाही पोर हवी ना स्थिती आता मला काय वाटत नाही खूप जणांनी सातारा संस्थान म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि हैदराबाद व्याजेट म्हणजे मराठवाडा तिथला जर मराठा आरक्षणात गेला राज्याला नाहीतर देशाला येडा टाकाची ताकद या मराठ्यात या म्हणून देत येतो आपले आणि दुसरे आपल्याने फितोर न पोवायला होत चाले असूर पण जीव येऊ धरणीला टेकला तरी माग हाटलो नाही हे त्यांनी फितोरांनी समजावी लढणारा मी लढणार माझा समाज आहे तुम्हाला ऐकून तुमच्या रक्ताची गद्दारी करून जर मी मोठा झालो असतो मग तुम्ही आमचे तोरी करायला पाहिजे तुमचा रक्त आमचा असो सुद्धा इतकं बेसळ रक्त असाल तुम्ही कसं वागला हे मात्र मराठ्याला नाही कळलं आमच्या सोबत तर नाहीच पण मिळालं त्याच्या सुद्धा समाधान व्यक्त करून देत नाही तुम्हाला प्रत्येकाच्या मनापणातील मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाण्यास विसरून